नमस्कार, जय सद्गुरू. मी मुसळी गावात राहते, जळगाव जिल्ह्यामध्ये. मला शर्करादीचं feedback द्यायचं आहे. मी ज्योती मॅडमचं स्टेटस पाहिलं आणि त्यांच्यावरून या गोळ्या मागवल्या. मला 20 वर्षापासून शुगर होती. ह्या गोळ्या घेतल्यापासून मला 15 दिवसातच फरक पडला आणि माझी 400ची शुगर 150पर्यंत आले. आणि माझ्या पायाला गँगरीन झाला होता 10 वर्षापूर्वी. ते पायाची जखम पण भरल्या गेली आणि आता मला एकदम बरं वाटतं आहे. Thank you Vikas sir, WeRmore company. Product खूप खूप छान आहे. हे प्रॉडक्ट घेतल्यानंतर आपल्या पूर्ण शरीराची सर्व्हिसिंग होते. नसानसातून आपल्या शरीरातले घाण बाहेर निघून जाते. जय सद्गुरू.